swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अ, आपण आलेलो आहोत अ, परतूर तालुक्या येथे अ, मधुकर बाप्पा खरात अ, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत परतूर तालुक्यामध्ये. अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की अ, इथे असा झालेला आहे, परतूर तालुक्यामध्ये नेमकीच लोकसभा विधानसभाचे इलेक्शन झालेले आहेत आणि त्यामध्ये एक पिक्चरसारखाच एक डायलॉग झाला आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ. तर हे सविस्तर आपण अ, मधुकर बाप्पा खरात अ, शिवसेनेचे अ, ठाकरे गटाचे अ, ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याचबरोबर गोविंद चव्हाण आहेत, ज्येष्ठ अ, कोकाटे हातगाव तांडा येथे. आपण त्यांच्याशी सविस्तर अ, चर्चा करणार आहोत. अ, मधुकर बाप्पा, सर्वप्रथम आपलं स्वराज्य वार्तामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, अ, काय सांगाल ते?
का आता ही जी परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे आपल्या या तालुक्यामध्ये आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये अत्यंत वाईट अवस्थेची परिस्थिती आहे. म्हणजे सर्वसामान्य हो महाराष्ट्र आपण सर्व सर्वसामान्य साधू संतांचा, शूरवीरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण ह्या महाराष्ट्रामध्ये एवढी जी बेमानीची कीड लागली आणि ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात जे चालायचा, ह्या दोन चार वर्षात जे लोकांनी हे बांधलं याला सीमा राहिली नाही, सीमाच राहिली नाही काही, म्हणजे अंत म्हणजे त्याचा विषयच राहिला नाही काही. पहिलं कसं होतं, निष्ठावंत लोक आपापल्या पक्षाचे कार्यकर्ते राहायचे, प्रत्येक पक्षाचा असो, कोणी असो, भाजपचा असो, काँग्रेसचा असो, आपापला पक्ष. आता पक्ष आणि हे तर काहीच राहिलं नाही. जे इमाने इतबारे काम करतात लोक, अशा लोकांचं मरण यायला. फक्त ते एकनिष्ठ जो राहील का त्याचं मरण आहे. आणि जे चाभरे लोक आहेत, चापलुशी करणारे आहेत, त्याचे हातपाय दाबणारे लोक आहेत, ह्या लोकांचा जमाना आहे सध्या. ह्या लोकांना तिथं पुढे बी पदं भेटत आहेत, त्याला पैसा भेटतो, गुत्तेदाऱ्या भेटत आहेत. आमच्यासारख्यांनी कधी गुत्तेदारी बी केली नाही आणि कधी पैसा कमविण्याच्या नादी बी राहिलो. आम्हाला वडिलोपार्जित पहिलंच आम्ही आमचं सुख समाधानाने जगत होतो आणि हे कोणाचं आकरीत खाऊन हे सुद्धा काही कामी येत नसतं. अहो, आत्ताच विधानसभा झाली, लोकसभा झाली, महाविकास आघाडी होती आपली लोकसभेला बी आणि विधानसभेला बी. या दोन्ही विधानसभेमध्ये ज्या एकनिष्ठ मतदारांनी तिन्ही पक्षाच्या या महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून या मतदारसंघामध्ये एकनिष्ठपणे मशालला मतदान केलं आणि उद्धव साहेबाच्या, शरद पवार साहेबाच्या, नाना पटोले साहेब असतील काँग्रेसचे, सगळे सगळ्याच्या विश्वासाला ठेवून सोबत राहिले आणि आम्ही बी त्यांच्या खांद्याला खांदा लावून राहिलो. ही जागा खरी जर सांगायची विधानसभेची, खासदार साहेब असतील बंडू जाधव, अंबादासजी दानवे साहेब असतील, यांनी आमची सा तिकडचे बदनापूरचे आमचा तर म भोकरदनचा मनीष श्रीवास्तव आमचा जुना ज्येष्ठ कार्यकर्ता, तो मला मी जीव जरी गेला तर कुठं जाणार नाही, पण तो मला काल एकच म्हणला, काय राव तुमच्या खासदारांनी भांडून जागा घेतली आमची, आमची जागा निवडून आली असती म्हणले इथं. आणि इतकी देऊन जरी हे लोक त्या पक्षाच्या सिम्बॉलचा, उद्धव साहेबाच्या मातोश्रीचा जो मान आहे हे ठेवीत नाहीत लोक. लगेच तुम्ही तिकडे गेले रात्री शिंदे गटात.
तुम्ही जा जिथं गेला तिथं तुम्ही सुखी राहा. आमच्या तालुक्यात जे हे ज्याच्या सोबत जे गेले असतील ना, जे हे सगळे भाडोत्री होते, हे बाहेरच्या पक्षातून आयात केलेले होते. यांनी कधीही चांगल्या निष्ठावंत शिवसैनिकाला परतूरच्या तालुक्यामध्ये न्याय मिळू दिला नाही. ऐन वेळेस यांनी याला मॅनेज करायचं, त्याला मॅनेज करायचं, याला हे करायचं, काय त्यांनी प्रलो प्रलो पद हस्तगत केले. सुरुवातीला तालुका प्रमुख झाले, नंतर उपजिल्हा प्रमुख म्हणून आमच्यावर राज्य केलं, पण निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय मिळेल असं कधी धोरणावर राखलं नाही. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, नावं कोणाचं घ्यायचं नाही, त्यांचं नाव आपल्या तोंडून घ्यायचं बी नाही तशा लोकांचं. अहो तुम्ही येजे साहेबाबद्दल मला एकच म्हणायचं होतं, त्या गोरगरीब लोकांनी तुमच्या मागे एवढे राहिले, तंड्यात आम्ही रात्रंदिवस फिरलो, बगर पैशाचं फिरलो, तुम्हाला जे प्रेम दिलं ते तुम्ही प्रेमाला लाथाळलं तुम्ही, तुम्हाला याच्यात काहीच उपयोग होणार नाही येजे साहेब. आम्ही आमचं प उद्धव साहेबाच्या मागच राहू. या मतदारसंघामध्ये उद्धव साहेब जे ठरवतील पुढचं धोरण धोरण त्या पद्धतीने आम्ही राहू. या मतदारसंघात कायम आहेत.
आणि त्यांचं जाणण्याचा उद्देश काय आहे हे सांगताल का?
काय सांगा, ते जाण्याचा उद्देश तर यायचा काय आहे, यायला काय भेवटत आहे काय नाही. मी कालच्या बाईटमध्ये सुद्धा म्हणलो, यायचे धंदे कोणते आहेत काय कळत नाही बा. काळे धंदे यायला करायचे असतील म्हणूनच जातात नाही. इमानदार माणसं आता माळकरी माणसं आहेत, आम्ही कालच एकादश झाली, आम्ही काय खोटं बोलत नाहीत कोणाला. काल एकादशीला सुद्धा आम्ही हे केलं. आम्ही काही ना काहीतरी तुम्ही चोऱ्या करायच्या म्हणून तुम्ही पक्ष बदलायला लागले. सर्वसामान्याला विचारा ना तुम्ही, खेड्यातल्या बाया माणसाला विचारा, कोणाला विचारा. अहो लोक आमच्या तोंडावर थू थू करायला, आम्हाला बोलायला लागले, तर तुम्ही आल्यावर तुम्हाला काय बोलते हे तुमचे तुम्ही ठरवा आता. अहो तुम्ही पैसा हे नसतं सगळं, तुम्हाला करायचंच काय?
अ, गोविंदराव चव्हाण हे एक ज्येष्ठ ने- नेते आहेत, कोकाटे हातगाव तांडा येथील. अ, त्यांच्याशी आपण संवाद साधू थोडा.
मी तीस वर्षे झाले शिवसैन्याचा कार्यकर्ता आहे आणि इथून पुढे बी मोठे नेते गेले, कोणी गेले तरी काही त्याच्याहून घेणं नाही. मी उद्धव साहेब जे त्यांच्या पाठीशी मी कायमस्वरूपी जोपर्यंत कार्यकर्ता आहे तोपर्यंत, जिवंत आहे तोपर्यंत त्यांचंच कार्य करणार. मी कोणी गेले, इकडे गेले, काही तिकडे गेले, त्याच्याहून काही घेणं नाही. मी एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मला कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही, काही नाही. फक्त शिवसैनिक म्हणून मी काम करणार.
धन आणि जो आहे अ, सर्वप्रथम तुमचं
नामदेव काँग्रेसचे काँग्रेस काँग्रेस आवाज येत नाही.
आवाज येत नाही, धन्यवाद.
बरं बरं. इथं जे इथं ज्येष्ठ काँग्रेसचे कार्यकर्ते नामदेवजी चव्हाण हे सुद्धा उपस्थित आहेत, पण त्यांना आवाजामध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही आता हदगाव तांड्यामध्ये आलो होतो. पण सर्वसामान्याच्या भावना अतिशय वाईट आहेत. हे भारतीय जनता पार्टीचं जे धोरण आहे का ह्या महायुती सरकारचं, हे एक धोरण आहे फक्त यायचं, फक्त इमानदाराला उपाशी मारायचं आणि छिन्नाल लोकाला तुपाशी खाऊ घालायचं, हे नंबर एकचं धोरण यायचं.
आणि किती लोकांना प्रवेश केला काय असं सांगू इच्छा का?
काही नाही, आम्हाला सध्या तरी माहिती आहे. त्यांनी नाव अशोक आघावचं दिलं, आबा कदमचं दिलं, पण त्यांनी काय प्रवेश केला, यांनी काय कोणाची लिस्ट किती होती काय माहीत नाही, पण चिल्लर चिल्लर लोक गेले असते. मेन पदाधिकारी आमचे दोन गेलेत फक्त.
त्याला जे गेले तर त्याला शुभेच्छा द्यायचं. आम्ही रात्री आमच्या गावात फटाकडे वाजून ते तिकडे गेल्यामुळे आमचा तालुका आम्हाला मोकळा करून दिल्यामुळे त्यांचं स्वागत. आपल्याला दुखवायचं नाही कोणाला, काम करून दाखवायचं उद्धव साहेबाचं. इथं काय फळी लावायची, आम्ही आमचं उद्धव साहेबाला बोलू, मातोश्रीला भेटू आम्ही. मातोश्रीला आम्हाला अशी जरी आमचा वशिका नसला तर आम्ही तिथं उपोषण करू. उद्धव साहेब जर आदित्य साहेब आमची गरज असली तर आम्हाला भेटायला येतील खाली. आम्हाला कोण आमच्या मागं कोणी गॉडफादर नाही ना कोणी आम्हाला, म्हणून तर आम्ही इतके दिवस खितपत पडलो.
आणि मधुकर बाप्पा खरात असे म्हणतात की दोन कार्यकर्ते नेते तुमचे गेलेत, हे दोन नेते कोण आहेत, त्यांचे नाव काय आहे?
बाबा तेलगड गेला एक बाबा तेलगड यांनी भाजपमधूनच आयात केलेला होता. सुरुवातीला तालुका प्रमुख करताना माझा नंबर होता, म्हणजे आपण कधी स्वार्थ केला, पण मला वाटलं बाबा पैशावाला माणूस.